लेंडी नाल्याच्या रौद्र प्रवाहात 12वीचा विद्यार्थी वाहून गेल्यामुळे मृत्यू, पंचगव्हाण हादरले. पंचगव्हाण ते निंबोरा रस्त्यावरील लेंडी नाल्यात आलेल्या पुरात वाहून गेलेल्या वैभव मनोज गवारगुरू वय 17 वर्ष या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गुरुवारी रात्री पंचगव्हाण तालुका तेल्हारा व उबारखेड परिसरात जोरदार पाऊस झाला. यामुळे लेंडी नाल्याला अचानक मोठा पूर आला. सोयाबीन पिकांची पाहणी करण्यासाठी गेलेले मिलिंद नामदेव गवारगुरू आणि त्यांचा पुतण्या वैभव हे घरी परतत असताना रात्री सुमारे 9:30 वाजता नाल्याच्या पुरात ते अडकले. दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. मिलिंद गवारगुरू यांनी झाडाच्या फांदीला पकडून आपला जीव वाचवला, मात्र वैभव पाण्याच्या प्रवाहात दूरपर्यंत वाहून गेला. शोध मोहिमेअंती शुक्रवारी सकाळी 6 वाजता वैभवचा मृतदेह आढळून आला. त्याला तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलंय. पुढील तपास तेल्हारा पोलीस ठाण्याचे ठाणेदार उलेमाले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वैभव हा सेठ बन्सीधर महाविद्यालय तेल्हारा येथे 12वी मध्ये शिक्षण घेत होता. तो आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. या घटनेमुळे पंचगव्हाण व उबारखेड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान लेंडी नाल्यावरील पूल अतिशय अरुंद आणि धोकादायक स्थितीत असून प्रशासनाने या ठिकाणी मजबूत पुलाची उभारणी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
गेलेल्या पिकांची रखवाली करण्याकरता गेलो असता घरी परत येत असताना नाल्याला अचानक पूर आला आणि आम्ही दोघेही त्यामध्ये पडून वाहत गेलो. मी कसा बसा लपून बाहेर आलो, परंतु माझा पुतण्या हा वाहून गेला.